हॅलो फ्रेंड्स, F&D Creation मध्ये तुमचं पुन्हा स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बटाटे वडे आणि मिरची वडे. त्यासाठी इथं मी 7-8 बटाटे घेतले होते, ते मी बाफून त्याला मॅश करून घेतलेले आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया आलं मिरच्या आणि लसणाची पेस्ट. ते तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकताय. आता त्याच्यामध्ये थोडीशी हळद, थोडंसं धने पावडर आणि चवीप्रमाणे मीठ टाकूया, साखर टाकूया. आणि आपले वडे चांगले होतील त्यासाठी थोडेसे पोहे टाकूया. मी कोरडे पोहे घेतले, जे जाड आपण पोहे करण्यासाठी वापरतो तेच. आता ह्याला बरोबर आपण मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकताय आपलं मिश्रण चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता त्याचे वडे करूया. त्याच्यासाठी मी इथे एक वाटीमध्ये पाणी घेतलं आहे. ते पाणी थोडंसं आपण हाताला लावू, तर काय ते बटाटा थोडा आपल्या हाताला चिटकणार नाही. या शेपचे आपण सगळेच वडे करून तयार करूया. तुम्ही बघू शकताय इकडे माझे वडे करून तयार आहे. आता आपण या वड्यासाठी एक बॅटर तयार करूया. बॅटर करण्यासाठी मी इथे एका पातेलीमध्ये बेसन घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकूया, थोडंसं तिखट आणि मीठ. आता ह्याला पाणी टाकून बरोबर मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकताय आपलं बॅटर बनवून तयार आहे. जास्त पातळ पण नाही आहे आणि जाड पण नाही आहे. आता आपण ह्याचे वडे करूया. त्याच्यासाठी मी एक कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये तेल तापायला ठेवलं आहे. आता त्याच्यात वडे टाकूया. तुम्ही बघू शकताय आपले वडे चांगले गोल्डन फ्राय झालेले आहेत. आता आपण एक ह्याला काढून घेऊया. इथं आपण मिरची वडे पण करणार आहोत. त्यासाठी मी असं इथं पातळ मिरच्या घेतलेल्या आहे आणि त्याला असं मधून कट करून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण मीठ भरूया.
त्याच्याने काय थोडासा तिखटपणा पण कमी होतो. असाच सगळ्या मिरच्यांवरती आपण मीठ भरून घेऊया. आपल्या इथं मिरचीमध्ये मीठ भरून झालेलं आहे. आता आपण जे वड्यासाठी जे बॅटर तयार केलं होतं त्याच्यामध्ये हे मिरची टाकून आपण त्याचे परत भजी उतरवूया. आपले वडे चांगले फ्राय होऊन झालेले आहेत. आता आपण ह्याला काढून घेऊया. तुम्ही बघू शकता इकडे आपले बटाटे वडे आणि मिरची वडे तयार आहे. त्याला तुम्ही टोमॅटो केचप बरोबर अथवा मग ग्रीन चटणीबरोबर पण खाऊ शकताय. Thank you for watching.